सोलापूर शहरासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या उजनी ते सोलापूर विविध ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे पाईपलाईन गळती असून ती दुरुस्त करण्याचे काम महानगरपालिकेमार्फत दिनांक 16 मार्च 2024 रोजी शटडाऊन घेण्यात येणार आहे. त्यामुळे दुरुस्तीच्या कामाकरता उजनी पंप हाऊस बंद राहणार असल्याने उजनी पाकणी येथून सोलापूर शहरास पाणी पुरवठ्याकरता पाणी उपलब्ध होणार नाही. त्यामुळे संपूर्ण शहराचा पाणी पुरवठा 16 मार्च 2024 पासून एक रोटेशनसाठी 4 दिवसाआड ऐवजी 5 दिवसाआड करण्यात येणार आहे. कृपया नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीने करून महानगरपालिकेस सहकार्य करावे, असे आवाहन सोलापूर महानगरपालिका, सोलापूर सार्वजनिक आरोग्य अभियंता कार्यालय, पाणी पुरवठा विभागाने केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.